बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बुधवारी सोळा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे.
महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात निजामकालीन हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले आहेत. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील बंजारा समाजानं देखील आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला तात्काळ एस टी आरक्षण लागू करण्यासाठी शासन निर्णय काढावा या मागणीसाठी सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृहात बंजारा समाजाची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीला माजी नगरसेवक भोजराज पवार, माजी महापौर अलका राठोड, माजी महिला व बालकल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, मोतीराम चव्हाण, माजी परिवहन सभापती सुभाष चव्हाण, मोतीराम राठोड, लाला राठोड, अशोक चव्हाण, माजी नगरसेविका शैलजा राठोड, अश्विनी राठोड, युवराज राठोड, कुशाबा चव्हाण, नामदेव पवार, मिथुन राठोड, प्रकाश राठोड, सूरज राठोड, राहुल राठोड, विनोद राठोड, संतोष जाधव यांची उपस्थिती होती. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी असल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून बंजारा समाजाची one caste one nation one reservation ही जुनी मागणी पुन्हा जोर धरत आहे. यासाठी हैदराबाद गॅझेटच्या आधारे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील समस्त बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात सोळा सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात येणार आहे. यासाठी तांड्या तांड्यांमधील बंजारा समाज सक्रिय झाला असून प्रत्येक तांड्यामध्ये जनजागृती चालू आहे, अशी माहिती बंजारा समाजातील ज्येष्ठ मंडळींनी दिली.
दोन सप्टेंबर ला जे हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी मराठा बांधवांना आरक्षण देण्याचं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलं, त्याच्यानंतर मराठा बांधव बांधवांना जेव्हा ओबीसी मध्ये आरक्षण मिळू शकतं, जे प्रस्थापित आहे त्यांना मिळू शकतं, तर जो बंजारा समाज आहे, भटका आहे, मागासवर्गीय समाज आहे, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आरक्षणासाठी भांडतोय, लढतोय, तर तो जर होत असेल तर आम्हाला का मिळू नये, अशी एक भूमिका सगळ्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज पेटून उठलाय. त्यांना सगळ्यांना युवक आणि सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या महिला, सगळ्या सगळे एकत्रित येतात आणि आमचे जे मेन आमदार वगैरे आहेत, संजय राठोडजी असतील, मिनिस्टर आहेत, ते ते सगळे एकत्रित आले आणि सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही निवेदन देतो कलेक्टरना आधी शांतपणे आणि नंतर मोर्चा काढतोय.
हैदराबाद गॅझेट गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा या मराठा समाजाच्या आंदोलनाचा आदर्श घेऊन बंजारा समाज जागा झाला आहे. बंजारा समाजाच्या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांची बैठक बेलापूर ठाणे येथे झाली. त्यानंतर मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांच्या यांच्या मंत्रालयामध्ये कार्यालयामध्ये त्यांची बैठक झाली. त्यानंतर असं ठरलंय की तेरा तारखेला राज्यस्तरीय प्रमुख बंजारा समाजाच्या नेत्याची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे.
आम्ही दिनांक सोळा तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहोत. यामुळे सर्व आता अजून ठरलं होतं की सतरा तारखेला द्यायचं, सतरा तारखेला आजच्या मीटिंगमध्ये कॅन्सल करून ते सोळा तारखेला सर्व बंजारा समाज, सोलापूर जिल्ह्यातील बंजारा समाज एकत्र येऊन आपण कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे. तरी आपण सोळा तारखेला अकरा वाजता अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधवांनी सोळा तारखेला आपल्या आपल्या गाड्या, घोड्या आणि सर्व घेऊन महिला बंधू भगिनीनो, आमची अलकाताई राठोड महिलाच्या नेतृत्वाखाली, आमच्या नेतृत्वाखाली आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे.
या प्रसंगी बंजारा समाजातील प्रतिष्ठित मंडळी, युवक तसंच महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.